सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या दोघीही हुशार, मात्र सुप्रिया सुळे या अनेक वेळा संसदरत्न राहिल्या. त्यांचा अभ्यास हा मोठा आहे. पवार कुटुंब कधीही फुटणार नाही, आमच्या कुटुंबात विचार स्वातंत्र्य आहे, असं शरद पवार यांच्या बहीण सरोज पाटील यांनी म्हटलं आहे.
सुप्रियाचा अभ्यास प्रचंड आहे. ती सोन्याचा चमचा घेऊन जरी जन्माला आली तर तिने इंग्लिश मीडियममधली शिकलेली ही मुलगी, एक इंग्रजी शब्द येतो का बघा, आमच्या तोंडात येतो. तिने इतके प्रयत्न करून तिची मराठी भाषा सुधरवली. इंग्लिश तर येतच तिला. तर एवढा कणखरपणा तिच्यामध्ये कसा आला म्हणजे, आणि आपण मोठ्याची मुलगी आहोत हे याचा बिलकुल गर्व नाही तिला, आणि प्रचंड काम करते. आणि महत्त्वाचं म्हणजे तिच्यात आणि सुनेत्रात फरक आहे की संसद रत्न आहे, चेष्टा आहे का कुणाला? कुठल्या बाईला आणि कुठल्या पुरुषाला मिळाले सांगा मला आत्तापर्यंत संसद रत्न? बरं, विरोधी पक्षाने दिलेले, आत्ता काय काँग्रेस नाही, काँग्रेसचं राज्य असतं तर म्हणलं त्या वशिल्याने झाली, पण काँग्रेसचं राज्य नसताना सुद्धा ती इतकी तडफदारपणे संसदेत भाषणं आणि अतिशय अभ्यासपूर्ण. असं मोदी ऐकत असतात, मी बघितलेले, कोणी आवाज करत नाही उकीचू. तर प्रचंड तिचा अभ्यास आहे, फिरते घराघरा, गोरगरिबांशी चांगलं वागते, मदत करते, शिक्षण संस्थेत ती काम करते. प्रश्न एवढाच आहे की तेवढं काम म्हणजे सुनेत्राचं नाही, तेवढा अभ्यास असं मला म्हणायचं आहे. पण बाकी दोघी व्यक्ती म्हणून दोघीही चांगल्या आहेत, म्हणजे सुनेत्रा काही वाईट नाही असं मला म्हणायचं आहे. धन्यवाद.